आपला स्टुडंट, माझा विद्यार्थी हा माजी नसला पाहिजे, बरोबर? एक विद्यार्थी म्हणजे तो ज्ञानवंत असला पाहिजे. तुम्ही उदाहरण चेक करा, धर्मरक्षक म्हणून कुणाचं नाव प्रथम येतं? कुणाचं येतं? धर्मरक्षक. तो जीवनाचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे आणि तो समजण्यासाठी आपण या दोघांकडून एक एक फक्त प्रश्न घेऊया. काय सिक्रेट ते सांगू शकतो? टॉप टॉप येण्या पाठीमागचं म्हणजे तुझ्या मित्रांना सजेस्ट करू शकतो? नाही. मॅडम तुम्ही सांगताय, तुम्ही काय करू शकता? मॅडमच्या विषयाला मार्क चांगले मिळवू शकता. आता आम्ही कोण आहोत लक्षात ठेवा. मॅडम, आम्ही शुभम कम्प्युटर का आपल्या दोन ब्रांचेस आहेत. एक नवनागापूरला एक ब्रांच आहे आणि तिथं भारत बेकरी माहिती आहे तुम्हाला? भारत बेकरी तिथं आपली ईश्वरी कम्प्युटर नावाने एक ब्रांच आहे. आम्हाला तुम्हाला सांगण्याचा उद्देश
चांगले मार्कांनी पास होतील आणि आताच नाही तर त्याचा उपयोग तुम्हाला पुढच्या जीवनामध्ये सुद्धा होणार आहे, है ना? म्हणजे लाईफ आपले बनेल. ओके, तर अतिशय सुंदर मार्गदर्शन सर तुम्ही केलं.
कॅमेरामध्ये ब्लर ऑप्शन दिलेला आहे, बरोबर ना? Yes or no? Yes, blur option दिलेला आहे. तर आता तुमचा फोकस फक्त एस एस सी आणि एस एस सी. आता अदरवाईज तुम्हाला सगळं ब्लर करायचंय. आणि आता तुम्ही इथं जो एक तास वेळ तुमचा हा
मा माझ्या शाळेचं नाव स्वामी विवेकानंद माध्यमिक प्राथमिक विद्यालय. मी आत मला आत्ता सरांनी काही सांगितलं आहे भाषण, सगळ्यांना जी माहिती दिली ती अतिशय उत्कृष्ट आणि प्रेरणादायक होती व त्यांनी आम्हाला.
नमस्कार, माझं नाव प्राची सुनील चौधरी आहे आणि माझ्या शाळेचे नाव स्वामी विवेकानंद प्राथमिक मा व माध्यमिक विद्यालय. सरांनी केलेल्या मार्गदर्शनामध्ये जरा काही वेगळी माहिती होती. प्लस ऑनलाईन, ऑफलाईन विविध शिक्षक शिक्षिका आम्हाला मार्गदर्शन करतात, पण तुमच्या मार्गदर्शनामध्ये काहीतरी.
आहे आयक्यू स्ट्रॉंग करतो तुमचा आणि आयक्यू तुम्हाला हायेस्ट लेवलला घेऊन जातो, बरोबर? पण ज्या ज्या वेळेस आपला आयक्यू लेवल हायेस्ट कडे जातो त्यावेळेस आपला इगो जागा होतो का, आणि त्यावेळेस तुम्हाला
शुभम कम्प्युटरचे संचालक सन्माननीय सोनवणे सर आणि सन्माननीय मॅडम यांनी आज डॉन बॉस्को माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सायबर.
माझे नाव, सॉरी, गुड आफ्टरनून. तर माझे नाव भावेश साहेब आहे. तर डॉन बॉस्को विद्यालयाच्या वतीने मी सरांच्या अभिनंदन मानतो की त्यांनी आज हे युनिक वेमध्ये आज हे सेशन घेतलं, का की हे थोडं वेगळं होतं, हे आपल्याला मोटिवेटिंग आणि प्लस.
सर, तुम्ही इथं येऊन आम्हाला एवढं युजफुल स्पीच दिली आणि आमचा हा एक तास टाइमपास झाला नसून माइंडपास झाला असं मला वाटतं. Thank you sir.
Okay, so thank you, thank you.